नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे आणि 100%ची गॅरंटी आहे का हा व्हिडिओ तुमच्या कामी येणार आहे. यामधला टॉपिकच असा आहे, खूप जणांचे मेसेज येत होते की सर, शेळ्या ज्या आहेत त्या वेळेवर हिटवर येत नाही आहे, 6-6 महिने झाली शेळ्या हिटवर येत नाही आहे, कधी कधी तर वर्षभर शेळ्या अंगावर राहतात, शेळ्या हिटच दाखवत नाही, हिटवर येणे म्हणजे माजावर येत नाही आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये गावरान उपाय, जे जे उपाय आपल्याला करता येईल सोप्या आणि साध्या पद्धतीने, ते सगळे उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कशा प्रकारे तुमची शेळी तुम्ही हिटवर आणू शकता आणि हिटवरच नव्हे तर हिटवर येऊन ती चांगल्या प्रकारे क्रॉस देखील होईल, म्हणजे त्याची लागवड देखील होईल. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्यासोबतच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. आता शेळी हिटवर न येणं ही एक खूप गंभीर समस्या आहे. शेळी पालनामध्ये ही एक मोठी प्रॉब्लेम आहे आणि ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. तुम्ही पाहत असाल की आपल्या फार्मवरील, आपल्या शेळी पालनातील काही शेळ्या अशा असतात त्या लवकर हीट दाखवत नाही. त्यांची डिलिव्हरी होऊन 4-4 महिने होतात, 6-6 महिने होतात, तरी त्या हीट दाखवत नाही, म्हणजे त्या माजावर येत नाही. मित्रांनो, हे डायरेक्टली आपला तोटा आहे. आता मित्रांनो, शेळी जर शरीराने कमजोर असेल तर तिच्या शरीरामध्ये जे हिटवर येण्यासाठी जे हार्मोन रिलीज व्हायला पाहिजे ते हार्मोन्स बनत नाही, कारण ते हार्मोन्स बनण्यासाठी ती शरीरामध्ये शक्ती नसते किंवा ते व्हिटॅमिन्स नसतात, ते मिनरल्स नसतात, म्हणून तिच्या शरीरामध्ये हार्मोन तयार होत नाही आणि शेळी हिटवर येत नाही. मग शेळीला जर पोषक आहार हा वेळेवरती मिळाला, ती शरीराने तंदुरुस्त असली तर ती वेळेवरती हीट दाखवत असते, हे आपण हमेशा पाहत असतो. आता याचंच उदाहरण जर घ्यायचं झालं तर ज्या मुक्तपणे दिवसभर चरणाऱ्या शेळ्या आहेत त्या वेळेवरती हीट दाखवतात. ते मुक्त संचारवाले शेळीपालक जे आहेत ते सांगतात की आमच्या शेळ्या ह्या डिलिव्हरीनंतर लगेच 2-2 महिन्यात लागून जातात. तर मित्रांनो, ते याच्यामुळेच होतं की त्यांना फिरून खाण्याची सवयीमुळे किंवा फिरून खाल्ल्यामुळे ज्या सर्व प्रकारच्या वनस्पती आहेत ते त्यांच्या आहारात येतात आणि कळत न कळत त्यांची जी व्हिटॅमिनची पूर्तता आहे शरीराची, जे व्हिटॅमिन शरीराला लागतात त्यांची पूर्तता होते आणि त्यांच्या शरीरामध्ये वेळेवरती ते हार्मोन्स रिलीज होतात आणि त्या वेळेवरती हीट दाखवतात. आता मित्रांनो, यातून आपल्याला हेच कळतं की शेळ्यांना एकतर मुक्तमध्ये आपल्याला चारणं आहे, फिरवणं आहे, किंवा त्यांना जर आपण बंदिस्त करत असलो तर वेगळ्या प्रकारच्या वनस्पती त्यांच्या आहारामध्ये आपल्याला ठेवायच्या आहे, जेणेकरून त्यांच्या शरीरामधील जे व्हिटॅमिनची कमतरता आहे ती भरून निघेल, व्हिटॅमिनची डिमांड आहे ती भरून निघेल आणि शेळ्या ह्या वेळेवरती हिटवर येत राहतील, त्या तंदुरुस्त राहतील, त्यांची गर्भकाळामध्ये पिल्लाची चांगली वाढ देखील पोटामध्ये होईल. म्हणून शेळ्यांना वेळा स्वरूपातील चारे दिवसभरामध्ये आपल्याकडून दिले गेले पाहिजे. पहिला मुद्दा आपण बघितला. आता दुसरा मुद्दा, शेळ्यांमध्ये एक प्रौढ बोकड म्हणजे 2 दातापुढील बोकड असणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण बोकडाच्या सहवासाने शेळ्या ह्या लवकर हिटवर येतात आणि नकळत क्रॉससुद्धा होतात. आता आपण तिसरा मुद्दा पाहूया.
हा झाला दुसरा मुद्दा. आता आपण तिसरा मुद्दा पाहूया. काही सप्लिमेंट देखील शेळ्यांना देणं हे अत्यंत गरजेचं असतं. जसं कळत न कळत त्यांच्या शरीरामध्ये क्षाराची कमतरता, व्हिटॅमिनची कमतरता ही भासत असते. म्हणून ती कमतरता भरून निघण्यासाठी शेडमध्ये chatan vit लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, शेडमध्ये जर chatan vit लावली तर ती चाटल्याने शेळ्यांच्या शरीरातील क्षाराची कमतरता ही भरून निघते आणि परिणामी शेळ्या हिटवर येण्यासाठी मदत होते. आता ही chatan vit आपल्याला कुठे मिळते तर कोणत्याही व्हेटरनरी मेडिकलमध्ये अतिशय स्वस्तमध्ये ही chatan vit मिळते, काही जास्त महाग नसते. त्यानंतर mineral mixture देणंसुद्धा गरजेचं आहे, कारण एखादी शेळी खूपच खराब झालेली असते, काही करता तिच्या शरीरामध्ये लवकर व्हिटॅमिनची कमतरता जी आहे ती भरून काढता येत नाही. म्हणून झटपट व्हिटॅमिनची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला तिला mineral mixture देणं हे गरजेचं आहे. ॲग्रीमन फोर्ट आणि आणखी यासारखे खूप सारे mineral mixture आपल्याला पाहायला मिळतात, ते आपण त्यांना देऊ शकतो. याने खूप जलद शरीरातील जी झीज आहे ती भरून निघते, व्हिटॅमिनचं जे बॅलन्स आहे ते बनून राहतं आणि परिणामी शेळी ही लवकर हिट दाखवत असते. मित्रांनो, आपण आज 3 मुद्दे पाहिले. चौथा मुद्दा पाहूया. जर तुम्ही हा उपाय केला नाही किंवा हा विलाज केला नाही तर बाकीचे जे मागचे विलाज जे केलेले आहेत, जे उपाय केलेले आहेत ते निष्फळ ठरू शकतात. म्हणून हा उपाय सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो आहे जंत निर्मूलन म्हणजेच डिवॉर्मिंग. शेळ्यांची डिवॉर्मिंग ही झालीच पाहिजे. कदाचित पोटात जर जंत झालेले असले तर शेळ्या ह्या हीट ही दाखवत नाही आणि जोपर्यंत त्यांचं जंत निर्मूलन आपण करत नाही योग्य जंतनाशकाने तोपर्यंत त्या हिटवर येत नाही. त्यांच्या शरीरामध्ये त्यांना आपण कितीही खाऊ घाला तरी मिनरल जे आहे ते चांगल्या प्रकारे ॲक्स्ट्रॅक्ट होत नाही आणि गोळ्या औषधाची विलाज केली किंवा mineral mixture दिली, सप्लिमेंट दिल्या तरीसुद्धा ते त्यांच्या शरीराला व्यवस्थित लागत नाही. म्हणून डिवॉर्मिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. शेळ्यांची दर 3 ते 4 महिन्याला आपल्याला डिवॉर्मिंग केली गेली पाहिजे. याने शेळ्याची तब्येत ही चांगली राहते, ते स्ट्रॉंग राहतात आणि हीट ही वेळेवर दाखवतात आणि क्रॉसही होतात. म्हणून मित्रांनो, हे सगळे उपाय करणं गरजेचं आहे. तुम्ही हे सगळे उपाय जर केले तर 100 नव्हे तर 101% तुमची शेळी हिटवर येईल आणि क्रॉस देखील होईल. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून त्यानंतर बेल आयकॉन येईल, त्या बेलवरती क्लिक करून त्याला ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून चॅनलचं नोटिफिकेशन चालू होऊन जाईल आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओज दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.